श्री स्वामी समर्थ. आपल्या मुलांच्या उच्च शिक्षणासाठी प्रत्येक आईने फक्त हे एक काम करा. शिक्षणात येणारे सर्व विघ्ने, बाधा, संकटे दूर होतील. ही गुरुमाऊलींनी सांगितलेला एक अनुभव सिद्ध उपाय आहे. श्री स्वामी समर्थ. नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे आपल्या सर्वांचं डिवाइन तृष्णा या यूट्यूब चॅनलमध्ये. आपल्या मुलांच्या उच्च शिक्षणासाठी प्रत्येक आईने फक्त हे एक काम करायचं आहे, जे आपल्याला गुरुमाऊलींनी सांगितलेलं आहे की ज्यामुळे आपल्या मुलांच्या शिक्षणात येणारे सर्व प्रकारचे विघ्न आहेत, बाधा आहेत, संकट आहेत, ते सर्व दूर होतात व आपल्या मुलांना उच्च शिक्षण घेण्यापासून कोणतीही ताकद अडवू शकत नाही. आयुष्यामध्ये प्रत्येक आईला वाटत असते की आपल्या मुलानं उच्च शिक्षण घ्यावे, मात्र मुलांच्या अशा काही सवयी पाहून ती सतत धास्तावलेली असते की माझ्या मुलाचं शिक्षण पूर्ण होईल की नाही, माझा मुलगा अभ्यास करेल की नाही. कारण आजकाल मुलेही जास्तीत जास्त मोबाईल आणि TV यांचं त्यांना खूप प्रमाणात व्यसन लागलेलं आहे आणि त्यामुळे मुले ही अभ्यासापासून दूर जाताना दिसत आहेत. यासाठी आपल्या गुरुमाऊलींनी सांगितलेले हे काम करायचं आहे. ते कोणते त्याबद्दलची संपूर्ण माहिती मी आज या व्हिडिओद्वारे तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. पहिलं तर आपली मुलं ज्यावेळी उठतात, एक तर त्यांना मुलांना सकाळी उठण्याची सवय लावायची आहे, ती आत्तापासूनच आपल्याला सवय लावायची आहे, म्हणजे मुलं आळशी होत नाही. ज्यावेळी ते 9वी, 10वी, 11वी, 12वी अशा मोठ्या वर्गात जातील त्यावेळी त्यांना कोणताही प्रकारचा त्रास होणार नाही. जर त्यांना लवकर उठण्याची सवय नसेल तर मात्र आपण त्यांना आत्ता वेळेतच सवय लावली, नाहीतर पुढे त्यांना हा त्याचा त्रास नक्कीच होऊ शकतो. त्यासाठी मुलांना लवकर उठण्याची सवय ही आपणच आत्तापासूनच लावली पाहिजे. ज्यावेळी आपली मुलं उठतील त्यावेळी अंघोळ झाल्याबरोबर आपल्या मुलांना एका तांब्यात जल भरून द्यायचं आहे, म्हणजे एका तांब्यात पाणी भरून द्यायचं आहे आणि हे जल हे त्यांना सूर्यनारायणाला अर्पण करायला सांगायचं आहे किंवा याची सवय आपल्या मुलांना लावायची आहे. सूर्यनारायणाला जल अर्पण केल्यामुळे मुलांच्या कुंडलीतील सूर्यग्रह हा मजबूत होतो. मुलांना यश, कीर्ती, मान सन्मान भेटायला सुरुवात होते. उच्च शिक्षण हे पूर्ण करण्यासाठी मदत होते. त्यासोबतच जी मुले स्पर्धा परीक्षेत बसलेली आहे त्यांनी देखील हा उपाय केला तर अतिशय उत्तम.
कमीत कमी हा जो उपाय आहे तो 41 दिवस सलग करणे गरजेचं आहे, तरच कुंडलीतील सूर्य हा हळूहळू मजबूत होण्यास सुरुवात होतो. स्पर्धा परीक्षेत यश मिळते, मुलांना सरकारी नोकरी मिळवण्यासाठीही मदत होते. यासाठी सूर्यनारायणाला जल देणे, सूर्यनारायणाला नमस्कार करणे हे शिकवणे एका आईच करू शकते. त्यासोबतच आपल्या घरातील जे तुळशी वृंदावन आहे, जी तुळशी माता आहे, तिला रोज नमस्कार करून तिच्यातील थोडीशी माती अनामिकाच्या बोटाने आपल्या मुलांच्या कपाळाला लावायचं आहे. आता त्यामुळे कीर्ती, मान सन्मान, यश मिळण्यास सुरुवात होईल. आता जर मुलं सकाळची शाळेत जात असतील तर हा उपाय केव्हा करायचा? तर हा उपाय जो तुळशी मातेचा आहे तो उपाय तुम्ही संध्याकाळी करा. म्हणजे मुलं शाळेतून येतात, हातपाय तोंड धुवून झाल्यानंतर अभ्यासाला बसतील तेव्हा निरांजन लावून त्यांना देवापुढे शुभं करोती म्हणण्याला सांगा किंवा कोणत्याही देवाची स्तुती करायला सांगायची आहे. आणि नंतर ही माती ती त्यांच्या कपाळी लावायची आहे. त्यासोबतच मुलांना भरघोस यश मिळावं आणि खूप चांगल्या पद्धतीने आपली मुले ही उत्तीर्ण व्हावीत असं जर वाटत असेल तर आपल्या मुलांना दिवसातून एक वेळा प्रज्ञाविवर्धन स्तोत्र, गणपतीचं जप एक माळ, तसेच अथर्व शीर्षचे पठण एक वेळा आणि औदुंबर प्रदक्षिणा म्हणजेच उंबराच्या झाडाची प्रदक्षिणा 11 वेळा किंवा 108 ही सेवा करायची आहे. ती सलग 21 दिवस करायची आहे. यामुळे देखील मुलांच्या बुद्धीमध्ये अतिशय तीव्रतेने वाढ होण्यास सुरुवात होत असते. जर तुमची मुलं ही सेवा करू शकत नसतील तर अशावेळी एका आईने ही सेवा करायची आहे. आपल्या मुलांसाठी अशा वेळी तुम्ही संकल्प करू शकता की मी माझ्या मुलांसाठी किंवा मुलीसाठी किंवा तुमची 2 मुलं असो किंवा 3 किंवा 4 मुलं असो, ही सेवा मी माझ्या मुलांसाठी करत आहे. तसं आपण देवाला संकल्प करा. जसा आपला वेळ असेल तेव्हा करा. प्रत्येक आईला नेहमीच वेळ असतो असे नाही. तुमच्या दिनचर्येनुसार तुम्हाला तुमची वेळ ठरवायची आहे. तुम्ही ठरवायचं आहे की ही सेवा सकाळी करायची आहे की संध्याकाळी करायची आहे. तर अगदी तुम्हाला जर सकाळी करायची असेल तर अगदी ब्रह्ममुहूर्तापासून ते 9 वाजेपर्यंत ही सेवा तुम्ही करू शकता.
आणि संध्याकाळी ही सेवा जर तुम्हाला करायची असेल तर 4:30 वाजल्यापासून ते 7:30 पर्यंत ही सेवा तुम्ही करू शकता. ही संपूर्ण सेवा आपण करत असताना आपल्याला आपल्या घरात एक आसन टाकून बसायचं आहे. त्याच्यानंतर एक तांब्या भरून त्यामध्ये जल घ्यायचं आहे. त्यात उजव्या हाताची 3 बोटे म्हणजे करंगळी आणि अंगठा सोडून मधली 3 बोटे ही त्या पाण्यामध्ये बुडवायची आहे. नंतर प्रज्ञाविवर्धन स्तोत्र एक वेळा, गणपतीचा जपची एक माळ ही एक वेळा आणि अथर्वशीर्षचे एक वेळा पठण करायचं आहे. ही सेवा झाल्यानंतर हे जे तीर्थ आहे ते घरातील सर्व मुलांना द्यायचं आहे, ज्याच्यामुळे त्यांना भरघोस यश, कीर्ती, सन्मान मिळवण्यास सुरुवात होईल. तसेच औदुंबराला प्रदक्षिणाही घालायची आहे, सुरुवात करायची आहे. याला ही जी सेवा आहे ती केव्हापासून सुरुवात करायची आहे तर तुम्हाला कधीही करू शकता. म्हणजे एखादा चांगला वार बघा, पौर्णिमा किंवा गुरुवार असा कोणत्याही चांगल्या वारी तुम्ही ही सेवा सुरुवात करायची आहे, ज्यामुळे आपल्या मुलांना भरभरून यश मिळण्यास सुरुवात होईल. आणि हा खूप अनुभवी सिद्ध उपाय आहे, तो तुम्ही करा आणि तुमचे अनुभव कमेंट बॉक्समध्ये शेअर करा. तुमच्या मुलांना भरघोस यश प्राप्त होऊ दे ही ईश्वरचरणी प्रार्थना. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा. तुमच्या मित्रपरिवारास, कुटुंबियास हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या डिवाइन तृष्णा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.